मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाने महाराष्ट्र हादरवून सोडला. माजी मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय वाल्मिक कराडचा या हत्या प्रकरणाशी असलेला संबंध समोर आला. धनंजय मुंडेंना आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागला. संतोष देशमुखांच्या मृत्यूवेळचे फोटो त्यानंतर समोर आले. त्यातून मारेकऱ्यांची क्रूरता समोर आली. अवघा महाराष्ट्र हळहळला. त्यानंतर आता एक एक करून वाल्मिक कराड गँगमधले आणि वाल्मिक कराडशी लागेबंदे असलेली माणसं आणि त्यांचे गुन्हे प्रकाशात येऊ लागलेत. त्यातच आता वाल्मिक कराडशी संबंध असलेल्या बीडच्या नेकनूर पोलीस स्टेशनमधला चतुर्थ श्रेणी कर्मचारी पवन निर्मळ याचे कारनामे समोर आल्याने खळबळ उडाली आहे. नेकनूर पोलीस स्टेशनमधल्या या झिरो पोलीस पवन निर्मळवर पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालाय. एका लहानगीवर लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप त्याच्यावर केला गेलाय. 14 वर्षाच्या मुलीला मांडीवर बसण्याचा आग्रह पवनने केलाय. तिच्या घरी कोणी नसताना संध्याकाळी 6 वाजता तो शिरला. तिला आपल्या मांडीवर बसण्याचा आग्रह केला. मी तुमच्या घरी फक्त तुझ्यासाठी येतो असंही त्याने म्हटलं, असं तिने आपल्या आईवडिलांना सांगितलंय. मुलीने आईवडील घरी आल्यावर घडलेला सर्व प्रकार सांगितला. त्यानंतर 18 एप्रिलला नेकनूर पोलीस ठाण्यात त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला गेलाय. बाललैंगिक अत्याचार विरोधी नव्या कायद्यानुसार त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. वाल्मिक कराडचे हस्तक असल्याचा आरोप झालेले पोलीस कर्मचारी बाळासाहेब ढाकणे आणि सुखदेव बांगर या दोघांबरोबर त्याचे इन्स्टा रील असल्याचं समोर आलंय. ही घटना समोर आल्यापासून निर्मळ फरार असल्याचं सांगितलं जात आहे. पोलीस त्याचा तपास करतायत. पण गेली 7 दिवस हा आरोपी फरार कसा? पोलिसांसोबत 24 तास असणारा आरोपी पोलिसांना सापडत नाही, असं कसं होतंय, असे प्रश्न या निमित्ताने उपस्थित केले जात आहेत. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा. लोकमत पाहत रहा. बीडहून हरिदास तावरे, लोकमत डिजिटल.